हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा बुधवार. आज माझं बुधवारचं सकाळचं रुटीन इथं शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर सकाळच्या घरातले कामं वगैरे उरकून घेतले, नाश्ता वगैरे झाला होता माझा आणि भांडे वगैरे सकाळी घासण्यासाठी नव्हते, रात्रीच घासून ठेवले होते. त्यामुळं मुलं पण दोन्ही माझे आज कॉलेजला गेले होते. मोठा मुलगा पण आज कॉलेजला गेला होता, पेपर चालू होते त्यामुळं. आणि बारका पण गेला होता, मिस्टर पण कामाला गेले होते. म्हणलं चला आता घर आपण क्लीन करू आणि ब्लॉगला पण सुरुवात करू. तर सकाळचा चहा नाश्ता असा करून झाला होता आणि आता इथं मी घर क्लीन करण्यासाठी घेतलं होतं. तर अगोदर तर सगळा बिछाना उचलून ठेवला आहे. सोफा कम बेड आहे, त्याच्यामध्ये सगळं घड्या वगैरे घालून ठेवल्या. आणि हे मी सोफ्यावरती असा कवर लावून म्हणजे बेडशीट असे हातरून घेत असते व्यवस्थित, कारण मग अशी कशी पण हातरली तर व्यवस्थित राहत नाही, बसलं की नाही हे खराब होते. त्यामुळे मी व्यवस्थित सगळी इथं बेडशीट अशी लावून घेतलेली आहे. आणि घरं वगैरे म्हणलं झाडून घेऊ, हे घरातले कामं उरकून घेऊ. आणि त्यानंतर आज मी काय भाजी करणार आहे ती पण शेअर करणार आहे दुपारच्या जेवणामध्ये. तर स्वयंपाक सकाळचा केला नव्हता, कारण डबे वगैरे मुलांना देत नसते, सगळे घरी जेवण करण्यासाठी येतात मिस्टर पण, त्यामुळं तर सगळे मी घरं वगैरे इथं स्वच्छ असे झाडून मारून घेतला आणि कचरा भरून टाकला आहे. आणि म्हणलं चला आता घर पण सगळं क्लीन करून घेऊ, म्हणजे सगळं स्वच्छ असं करून घेऊ आणि मग स्वयंपाक करू. तर भांडे रात्री घासल्यामुळं सकाळी भांडे नव्हते, फक्त आता थोडे चहाचे आणि नाश्त्याचे होते, तर ते स्वयंपाकाचे आणि ते नंतरच घासता येईल म्हणलं. तर आणि ब्लॉग पण करू आजचं सकाळचं सगळं क्लिनिंगचं. तर घर असं एकदम स्वच्छ करून घेतलं की छान वाटतं. आणि अशा फरशी काय होतं, एकदा पण एक दिवस नाही पुसले तरी पण लगेच एकदम जास्तच हे झाल्यासारखी होती, त्यामुळे एक तरी असं पुसून घ्यावीच लागते. आणि आज मी वायपर जास्त दिवसांनीच इथं वायपरने असं पुसून घेणार होते, कपड्याने नाही तर थोडंसं हे वायपर हे आहे पण म्हणलं पुसून घेऊ असंच. तर आज मी सगळी फरशी इथं मी वायपरनेच अशी क्लीन करून घेतली होती. आणि त्यानंतर किचन पण सगळा असा पुसून घेतला होता. किचन व रात्रीच क्लीन केला होता, त्यामुळं किचन काय असा हे केला नव्हता, क्लीन करून घेतला नव्हता. आणि त्या फक्त फरशी वगैरे तर स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आणि किचन फक्त मी पुसून घेतला होता असा कपड्यानेच सकाळी. आणि आता फक्त फरशी क्लीन करून घेतली किचनची पण. आणि ही पण सगळी झाडून वगैरे व्यवस्थित ठेवून ही पण इकडली पण फरशी वगैरे क्लीन करून घेतलेली आहे. आणि फिनेल टाकून असं छान पुसून घेतलं की छान वाटतं घर वगैरे. आणि कपडे माझे फक्त धुण्याचे राहिले होते आणि मग ते पण धुवून घेऊ म्हणलं होतं, पण म्हणलं अगोदर हे सगळे कामं वगैरे उरकून घेऊ, त्यानंतर कपडे धुता येईल. तर हे सगळं असं घर वगैरे क्लीन करून झाले होते आणि अशी गॅलरी पण आज स्वच्छ सगळी पुसून घेतली होती. दाराच्या मागं मी कचऱ्याचं आणि चप्पल वगैरे असं ठेवत असते, पुढं मी काही ठेवत नाही. आता मला एक स्टँड पण घ्यायचं आहे कपडे सुकवण्यासाठी, स्टँड नाही आहे. आणि सगळं स्वच्छ करून झालं होतं. आता म्हणलं किचनमध्ये आले होते तर सकाळी मी मिस्टरांसाठी असं रात्रीचा थोडा शिल्लक भात होता आणि एक डाळ होती, तर ते असं गरम केलं होतं. तर त्यांना मिस्टरांनी तेच नाश्ता केला होता आज. मग म्हणलं मी पण थोडंसं खाऊन घेऊ आणि मग स्वयंपाकाची तयारी करू. तर सकाळी मी फक्त चहा आणि पाव आणला होता, पाव आणि चहा असं खाल्ला होता. जास्त दिवसातून पाव खाल्ला होता मी. तर आता थोडंसं कामं वगैरे उरकल्यानंतर भूक लागल्यासारखं झालं होतं. तर म्हणलं भात अगोदर हा आहे काढून घेऊ. आणि मला चवळी रात्री मी भिजण्यासाठी टाकली होती, म्हणलं आज चवळीची छान अशी भाजी करू. तर कुकर पण मला रिकामा करायचा होता, तर मी काढून घेतला आणि भात पण खाऊन घेतला. आता इथं मी चवळी पण कुकर घासून घेतला आणि चवळी पण शिजण्यासाठी टाकायला घेतलेला आहे. तर इथं मी कुकर स्वच्छ घासून धुवून घेतला. आता चवळी पण शिजण्यासाठी टाकणार आहे. तर इथं मी 3 ते 4 कुकरमध्ये अशा शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. तर भाजी काय करायचं ते पण रोजचंच हे असतं. तर म्हणलं आज चवळीची भाजी करू आणि मला चवळीची भाजी आवडती आणि याच्याबरोबर ती शेंगदाण्याचं आणि मिरचीचा ठेचा पण असा छान लागतो. मग करणार होते, माझ्या डोक्यात होतं की ते पण करू, पण काय केलं नाही. एक तर मिरची खाल्लेल्या मिरचीने मला त्रास होतो, ॲसिडिटी पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे मी मिरची खाणं एकदम कमी केलेलं आहे आता. त्यामुळे मी काही मिरचीचा ठेचा वगैरे केलाच नाही, नको म्हणलं. आणि इथं मी कुकरमध्ये चवळी पण टाकली होती शिजण्यासाठी आणि हळद मीठ टाकून कुकरचं झाकण असं स्वच्छ धुवून घेऊनच लावत असते, म्हणजे कुकरची शिट्टी पण होती थोडंसं असं ओलं केलं की. त्यामुळं आता इथं मी कुकर पण लावून घेते आणि मला पीठ पण मळायचं होतं चपातीचं. तर दुपारचं कसं मुलं पण मिस्टर पण जेवण करण्यासाठी येतात, त्यामुळे मी सकाळचा स्वयंपाक करत नाही. लहान म्हणजे शाळेत होते तेव्हा लवकर डबा वगैरे करण्यासाठी लागायचं, पण आता नाही, सगळे घरीच येतात जेवण करण्यासाठी. त्यामुळं तर हे शेवग्याची शेंग माझ्या मिस्टरांच्या मित्रांनी दिली होती, त्यांच्या गावाकडची म्हणजे असल शेतातली वगैरे, तर आणली होती त्यांनी. तर हे शेवग्याची शेंग पण अशी भरपूर दिली होती. तर म्हणलं आता हे पण शेअर करू तुमच्यासोबत की अशा छान शेवग्याच्या शेंगा पण होत्या. आणि मी इथं मसाला पण करण्यासाठी घेतला होता. तर शेंगा अशा भरपूर साऱ्या होत्या. आता म्हणलं फ्रीजमध्ये ठेवू, तर सांबर वगैरे करण्यासाठी पण लागतातच अशा. तर भोपळा पण होता घरामध्ये, म्हणलं एकदा सांबर वगैरे करू, इडली केली की तर लागतं. शेवग्याची शेंग आवडतीच म्हणजे, तर होतातच अशा सांबर किंवा भाजी पण करण्यासाठी.
तर इथं मी चवळी करण्यासाठी असे दोन मोठे कांदे घेतलेले, थोडंसं खोबरं घेतलं होतं. म्हणलं खोबरं, तोपर्यंत मी इकडं तवा पण ठेवला होता तापण्यासाठी. म्हणलं लगेच कांदा पण आपण कट करून घेऊ आणि भाजून पण घेऊ. तर छान झाली होती चवळीची भाजी अशी, छान खायला पण छान लागते, त्यामुळं चवळीची भाजी चपातीबरोबर छान लागते. तर इथं मोठे असे दोन कांदे मी कट करून घेतलेले आहेत आणि कांदा आणि खोबरं पण मी इथं भाजून घेतले आणि चवळी अशी मऊ अशी शिजवून घेतलेली आहे. तर हळद मीठ टाकल्यामुळे आणखी छान कलर पण असा आलेला आहे. आणि इथं मी दोन मोठे कांदे, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, टोमॅटो असं घेतलं आहे आणि शेंगदाणे पण भाजून घेतले आहेत. आणि इकडं मी कढई पण तापण्यासाठी ठेवते. म्हटलं कढई पण तोपर्यंत तापल आणि मसाला पण वाटून घेऊ. तर इथं मी अगोदर तर शेंगदाण्याचं कूट करून घेऊ म्हणलं, नंतर बाकीचा मसाला वाटण करून घेऊ. तर इथं मी शेंगदाणे असं बारीकच करून घेतलेले आहे. एकदाच वाटण करून ठेवत नाही शेंगदाण्याचं कूट वगैरे असं काय, भाजीपुरते करत असते आणि शेंगदाणे भाजून घेत असते आणि नंतर मग भाजी वगैरे अशी करत असते. तर इथं मी शेंगदाण्याचं असं बारीक कूट करून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं माझं थोडंसं हे झालेलं आहे, खराब झालं आहे का म्हणजे काय असं व्यवस्थित वाटण करत नाही जास्त. तर मला मिक्सरचं भांडं पण बदलून घ्यायचं आहे. तर इथं मी आता अगोदर थोडं थोडंच मसाला वाटण करून घेतलेला आहे, जास्त नाही टाकलं आहे सगळं एकदाच. तर इथं मी पहिलं टोमॅटो, कोथिंबीर आणि अद्रक, लसूण इतकंच वाटण करून घेतलं. पहिलं थोडंसं फिरवून घेतलं आणि त्यानंतर मग मी इथं कांदा आणि खोबरं अगोदर थोडंसं टाकून फिरवून घेतलं आणि नंतर बाकीचं सगळं इथं मी टाकून घेतलेलं आहे. आणि लगेच थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे, जास्त पाणी पण नाही टाकलं, थोडंसंच टाकलेलं आहे. आणि इथं मी आता बारीक अशी पेस्ट करून घेणार होते भाजीसाठी. तर असे चवळी काळ्या मसाल्यामध्ये छान झाली होती. आणखी आपण गरम मसाले टाकले तरी चालेल, पण घरची चटणी होती त्यामुळे मी काही इथं बाकीचे मसाले टाकलेले नाहीत. इथं मसाला सगळा वाटून झालेला आहे आणि आता भाजी पण करून घेते. मुलं पण येणार होते अजून, जेवण करण्यासाठी आले नव्हते. तर मग तोपर्यंत स्वयंपाक पण करून घेऊ म्हणलं. नाश्ता वगैरे झाला होता, मी पण थोडासा भात वगैरे खाऊन घेतलेला होता. आणि इथं तेल छान तापलं की पहिलं तर मी हे खोबरं, कांदा, अद्रक, लसूण आणि टोमॅटो इतकं असं वाटण केलेलं हे टाकून घेतलं तेलामध्ये आणि लगेच मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाने लगेच थोडंसं मसाले परततात त्यामुळं. आणि इथं हळद टाकली आणि घरची चटणी बस इतकंच टाकलेलं आहे, बाकी दुसरे कुठले मसाले टाकले नव्हते मी. तर छान अशी चवळीची भाजी तर केलेली आहे. हे सगळे मसाले तेल सुटं परतून घेतले. त्यानंतर मी इथं चवळी पण शिजवून घेतली होती, ती पण टाकली.
शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि रसा केला होता, थोडासा पाणी टाकून 1-2 उकळी काढून घेणार होते, त्यामुळं इथं थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे. आता भाजी मी इकडं झालीच होती, थोडीशी कस्तुरी मेथी टाकली आणि आता चपाती पण करून घेते. तर छान अशा चपाती, चवळीची भाजी आणि भात पण केला होता. तर इथं माझा स्वयंपाक सगळा असा करून घेतला मी. तर छान अशी चवळीची भाजी पण झाली होती आणि खाण्यासाठी पण छान झाली होती. आणि भात, चपाती, चवळी असा आजचं दुपारचं स्वयंपाक आणि आजचं सकाळचं थोडंसं रुटीन पण शेअर केलं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि इथं मिस्टर पण आले होते, मुलं पण जेवण वगैरे करून घेतलं सगळ्यांनी. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.